kingaon या गावातील सुकराम नगरात एका नाश्त्याच्या दुकानावरून न विचारता वडा उचलला आणि वडा का उचलला अशा बोलायला गेल्याचा रागातून एका साठ वर्षीय व्यावसायिक महिलेला चौघांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि तुमचे दुकान चालू देणार नाही, तुम्हाला बघून घेऊ अशी धमकी दिली आणि दुकानाचे कच्चे साहित्य फेकून नुकसान केले. ही घटना दिनांक सत्तावीस september रोजी घडली होती. तेव्हा या प्रकरणी दिनांक अठ्ठावीस september रविवार रोजी yawal पोलीस ठाण्यात रात्री अकरा वाजून चौवेचाळीस मिनिटाला चार जणांविरुद्ध तक्रार नोंदवण्यात आली आहे. kingaon या गावात सुकराम नगर आहे. या सुकराम नगरात देवकाबाई बाडू कोळी या महिला नाश्त्याची दुकान चालवतात. त्यांच्या दुकानावर न विचारता वडा एकाने उचलला तेव्हा बोलायला गेले असता सदर महिलेला शिरीष भालेराव, चेतन भालेराव, योगेश भालेराव व विक्की भालेराव या चौघांनी शिवीगाळ करून मारहाण केली. तसेच तुमचे दुकान चालू देणार नाही अशी धमकी दिली. नाश्त्याच्या दुकानातील कच्चे साहित्य फेकून नुकसान केले. तेव्हा याबाबत सदर महिलेने yawal पोलीस ठाण्यात चार जणांविरुद्ध तक्रार नोंदवली आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे. yawal शहरात प्रथमच डॉक्टर स्वप्नील डी खैरनार यांचे मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झालेले आहे. डॉक्टर खैरनार यांना होमिओपॅथीमध्ये दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. त्यांनी होमिओपॅथीने हजारो रुग्ण बरे केलेले आहेत. होमिओपॅथीमध्ये पेशंटला आजाराविषयी काय वाटते, पेशंटची भीती, चिंता, त्याला असणारा त्रास व त्या त्रासामुळे त्याच्या दैनंदिनी जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी त्या समजून घेऊन योग्य उपचार ते करतात. डॉक्टर खैरनार यांना धुळे येथे एका नामांकित हॉस्पिटलमध्ये त्वचा रोगाविषयी देखील दहा वर्षाचा दीर्घ अनुभव आहे. होमिओपॅथीचा कुणालाच साईड इफेक्ट होत नसल्यामुळे व होमिओपॅथीने कुठलाही आजार मुळासकट बरा होत असल्याने जग होमिओपॅथीच्या दिशेने वाटचाल करत आहे. आजच्या काळाची आणि येणाऱ्या काळाची गरज ओळखून yawal शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापारी संकुलात वरील मजल्यावर मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिक सुरू झाले आहे. तेव्हा या ठिकाणी अपॉइंटमेंट घेण्याची वेळ दररोज sakali आठ ते बारा आहे.
तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या मॉडर्न होमिओपॅथिक क्लिनिकला आणि आपला आजार मुळासकट संपवून टाका.